नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे हिरकणी. हिरकणी सामान्य दूधवाली होती. ती रायगड किल्ल्यावर दूध पुरवायची. एके दिवशी संध्याकाळी तिला दूध वाटण्यात उशीर झाला आणि नियमानुसार किल्ल्याचे दरवाजा बंद झाले आणि हिरकणी किल्ल्यात अडकली. तेव्हा तिला आठवण झाली, तिचे लहान बाळ किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावात एकटेच आहे. आपल्या बाळाच्या काळजीने तिने धाडसी निर्णय घेतला. किल्ल्याच्या कठीण उंच कड्यावरून ती खाली उतरू राहिली. रात्रीच्या अंधारात जीवाचा धोका पत्करून खडतर प्रवास करून आपल्या बाळाजवळ पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराजांना तिच्या धाडसाबद्दल समजले. तेव्हा महाराजांनी त्या कड्यावर बुरुज बांधून त्या बुरुजाला हिरकणीचे नाव देऊन गौरवण्यात आले. तो बुरुज हिरकणी बुरुज म्हणून प्रसिद्ध आहे. तात्पर्य, प्रचंड इच्छाशक्ती असेल तर सामान्य स्त्री पण असामान्य कामगिरी करून दाखवते. धन्यवाद.